शेतकऱ्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने तब्बल सहा लाख शेतकऱ्यांना साडेपाचशे कोटीचं वितरण करण्याचं आयोजन केलेलं आहे. सहा लाख शेतकऱ्यांच्या खात्यात आता पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्याची आता ही खरी दिवाळी आहे असं म्हणायला हरकत नाही. शेतकरी मित्रासाठी आणखी एक महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, अठरा हजार प्रति हेक्टर असे मिळणारे पैसे त्यातले फक्त शेतकऱ्यांना आठच हजार भेटले होते. राहिलेले दहा हजार ते देखील शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होणार आहेत. तर शेतकऱ्यासाठी ही खूप महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. शेतकरी आपल्याला आता खरंच खुश पाहायला भेटल. शेतकऱ्याची जी नुकसान झाली होती ती देखील महाराष्ट्र शासनाने देण्याचे आयोजन केलेले आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना पाठीमागे काहीही अनुदान भेटलेलं नव्हतं त्या शेतकऱ्यांसाठी ही खूप आनंदाची बातमी आहे. त्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टर अठरा हजार आणि उर्वरित पैसे हे पूर्ण त्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. शेतकरी मित्रांनो, आता काळजी करायची काहीही गरज नाही. आपल्या खात्यात आता पैसे ऑटोमॅटिक जमा होणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, ही महत्त्वाची आणि आनंदाची बातमी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.